नमस्कार. तुमच्यापैकी किती जणांना काहीतरी नवीन शिकायची इच्छा आहे? आणि आज वेगळा प्रश्न, तुमच्यापैकी किती जणांना वाचनाचा छंद आहे? नमस्कार, माझं नाव Ketan Sawant आणि आज मी तुमच्याशी एक सिक्रेट शेअर करणार आहे. आधी सांगितल्याप्रमाणे की एका आठवड्यात आपण एक पुस्तक कसं वाचू शकतो, भले ते 200 पानाचं असू दे नाही तर 300 पानांचं असू दे. सो आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय काय शिकायला मिळणार आहे हे एक सिक्रेट तुम्हाला मिळणारच आहे की एका आठवड्याला एक पुस्तक कसं वाचायचं, त्याचबरोबर पुस्तकं का वाचायची, पुस्तकं का महत्त्वाची आहेत, या सगळ्या गोष्टी आपण बघणार आहोत. सो व्हिडिओला सुरुवात करायची आहे. तुम्हाला सगळ्यांचे मनापासून आभार की तुम्ही तुमचा महत्त्वाचा वेळ देऊन हा व्हिडिओ बघत आहात. आता आपल्यापैकी बरेच जण मला ओळखायला लागले, त्यामुळे जास्ती माझं इंट्रोडक्शन देत नाही, पण जे हा व्हिडिओ पहिल्यांदा बघतात त्यांच्यासाठी मी सांगतो की मी गेले काही वर्ष प्रॉब्लेम्समध्ये होतो आणि त्या प्रॉब्लेम्समधनं बाहेर येण्यासाठी मी ज्या ज्या गोष्टी केल्या, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी ह्या गोष्टी करू शकलो, करायला लागलो, कारण मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्याचा अभ्यास करत होतो आणि त्या गोष्टी करताना मला जे जे सुचत गेलं, ज्या ज्या गोष्टी मी अवलंबल्या, जे जे मार्ग मी केले, ते सगळं मी तुमच्याशी शेअर करतोय, कारण ह्यातूनच मला बाहेर पडायचा मार्ग सापडला आणि हे सगळं मला तुमच्याशी शेअर करायचं वाटलं म्हणून हा व्हिडिओ. सो सगळ्यात पहिलं म्हणजे पुस्तकं वाचन का महत्त्वाचं आहे. आपल्याकडे एक म्हण आहे की पुस्तक वाचनाने माणूस समृद्ध होतो किंवा पुस्तक आपले चांगले मित्र असतात, शाळेत आपल्याला निबंध वगैरे लिहायला असायचे. मग असं का आहे की हे पुस्तक वाचनाने का होतं? सो आज आपण जर बघितलं तर जगात असंख्य यशस्वी व्यक्ती होऊन गेल्या. मग आपण सगळेच म्हणतो की अरे त्याचं नशीब होतं किंवा तो खूप लकी आहे किंवा त्याला वडिलोपार्जित संपत्ती मिळाली, अशी बरेच कारणं आपण देतो स्वतःच्या समाधानासाठी. पण ती व्यक्ती त्या पुस्तकात स्वतःची मतं मांडते की बाबा मी आयुष्यात ह्या ह्या गोष्टी केल्या आणि मी यशस्वी झालो. मग आपण ही पुस्तकं कधी वाचत नाही, कारण आपण फक्त त्या व्यक्तीचं बाह्यांग बघत असतो. त्या व्यक्तीने किती खस्ता खाल्ल्यात त्यासाठी ते सगळं तिच्या पुस्तकात असतं. अशी बरीच पुस्तकं आहेत की ज्या पुस्तकांमध्ये त्या व्यक्तीने स्वतःच्या यशाचा मार्ग सांगितलेला आहे की मी कसा यशस्वी झालो, पण आपण त्याकडे कधी लक्ष देत नाही. सो ते एक महत्त्वाचं कारण आहे की आपण ही पुस्तकं वाचणं का महत्त्वाचं आहे, कारण आपल्या जर यशस्वी व्हायचं असेल तर आपण सुद्धा तेच करायचं आहे. उगाच मी काहीतरी नवीन शोधेन, मी काहीतरी नवीन करेन, ते केलंच पाहिजे, पण जर मला यशस्वी व्हायचे तर आधी जो यशस्वी मार्ग दाखवलेला आहे मला, किंवा मला ह्या रस्त्यावरून चालायचं आहे, तर मी आधी त्या रस्त्यावरून चालेन, यशस्वी होईन आणि नंतर माझ्याकडे प्रचंड वेळ असणार आहे, त्या वेळात मी काहीतरी नवीन स्वतःचं शोधेन. पण जर मी सुरुवातीला जर शोधत बसलो तर मला किती वेळ लागेल. मध्यंतरी मी एका व्याख्यानमालेला गेलो होतो, डॉक्टर सच्चिदानंद शेवडे यांच्या छत्रपती शिवाजी महाराजांवरती त्यांची व्याख्यानमाला होती. त्या व्याख्यानमालेला त्यांचं एक वाक्य मला खूप भावलं की आपल्याला लहानपणापासून आपण ऐकतो की शिवाजी महाराजांच्या सिरियलमध्ये वगैरे आपण बघितले की त्यांना जिजाऊ माता रामायण आणि महाभारताच्या गोष्टी सांगायच्या.
पण त्यांचं एक वाक्य त्यातलं असं होतं की रामायण आणि महाभारताच्या गोष्टी ऐकताना ज्यांना झोप येते ते तुमच्या आमच्यासारखे सामान्य होतात आणि ज्यांची झोप उडते ते छत्रपती शिवाजी महाराज होतात. हे वाक्य असं असं क्रिस्प ना, एवढं टोचलं ना मनाला की येस, हे आपल्याला कुठेतरी शिकायला पाहिजे की ह्या गोष्टींमधनं महाभारतातनं आपण कृष्णनीती शिकू शकतो, रामायणातनं बऱ्याच गोष्टी शिकू शकतो. तर आपल्याकडे साहित्याचा प्रचंड मोठा साठा आहे, पण आपण त्याचा कधी वापर करत नाही. सो ह्या गोष्टी वाचणं, ही पुस्तक वाचणं खूप महत्त्वाचं आहे. मला बरेच जण विचारतात की इतिहासाची आवड निर्माण व्हायसाठी काय करावं. माझं खरं सांगू, मी चौथीत असताना आपल्या शालेय पुस्तकात जे होतं शिवाजी महाराजांचा इतिहास, तिथपासून मला इतिहासाचं वेड लागलं. सो माझं हे प्रांजळ मत आहे की जर तुम्हाला ती इतिहासाची गोडी लावायची असेल तर तुम्ही ज्या काय तुम्हाला सिरियल्स वगैरे भेटतील, पिक्चर्स भेटतील, ते पिक्चर बघा. त्यानंतर कथा कादंबऱ्या वाचा. मी हे का सांगतो, कारण ह्या गोष्टींमध्ये तुम्हाला इतिहासाची आवड निर्माण करण्याची क्षमता आहे, तुम्हाला त्यात गुंतवून ठेवण्याची क्षमता आहे. पण ह्या ज्या गोष्टी तुम्ही बघता किंवा कथा कादंबऱ्या किंवा पिक्चर्स, हे सत्य मानून चालायचं नाही, कारण इतिहास प्रत्येक पावला पावलाला बदलत जातो. त्याच्यामुळे आपण कुठल्याच निष्कर्षावरती ठामपणे येऊ शकत नाही. सो सगळ्यात महत्त्वाचं ह्या गोष्टी बघायच्या, कारण ह्याने तुमच्यात आवड निर्माण होते आणि एकदा का आवड निर्माण झाली की तुम्ही त्याचा अभ्यास करायला लागा. त्यामुळे ह्या मार्गाने मी पुढे गेलो म्हणून मी तुम्हाला हे सांगतो. सो सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला इतिहासाची आवड निर्माण करायची असेल तर तुम्हाला पुस्तक वाचणं खूप महत्त्वाचं आहे, कारण तुम्हाला त्यातनं रेफरन्सेस वगैरे बऱ्याच गोष्टींचा नंतर उलगडा होतो. सो आता मी तुमच्याशी ते सिक्रेट शेअर करतोय, कारण आपण बघितलं की बऱ्याच यशस्वी माणसं खूप खूप गोष्टी करत असतात. त्यातलं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते पुस्तकांचं त्यांचं वाचन असतं. त्यांचं वाचन खूप असतं. मध्यंतरी मी वाचलं होतं की बिल गेट्ससुद्धा एका आठवड्याला एक पुस्तक वाचतात. सो एका आठवड्याला एक पुस्तक वाचणं ही काही मोठी गोष्ट नाही आहे, कारण ह्याचा जो सिक्रेट फॉर्म्युला आहे तो आजपर्यंत बऱ्याच भाषांमध्ये शिकवला गेलेला आहे, पण आज पहिल्यांदा मराठीत मी तुमच्याशी शेअर करतोय. सो एका आठवड्यात एक पुस्तक वाचणं, मग ते 200 पानाचं असू दे, नंतर 300 पानाचं असू दे. सो ह्याचं सिक्रेट जे आहे ते मी आता तुमच्याशी शेअर करतोय. एक माणूस सरासरी मिनिटाला 200 शब्द वाचतो आणि एका पुस्तकात साधारणतः 64,000 शब्द असतात, 64,000. आज तुम्ही कुठेही गुगलवरती गेलात तर तुम्हाला गुगलवरती जर सांगितलं की बा ह्या पुस्तकात किती शब्द आहेत, जर तुम्हाला बघायचं असेल त्या पुस्तकाचं नाव टाकायचं आणि तुम्हाला त्या पुस्तकाचे शब्द येतात. ते आपण हे 64,000 शब्द असतात. त्या 64,000 शब्द जर आपल्याला वाचायचे असतील तर कसे वाचायचे? त्या 64 ह्याचं जर समीकरण काढायचं असेल, आपल्याला उत्तर शोधायचं असेल की मला एका आठवड्यात कसं पुस्तक संपवता येईल, सो या 64,000ला आपल्याला 200ने भागायचं आहे आणि जे उत्तर येईल साधारण हे 320 उत्तर येतं. आणि ह्याला परत आपल्याला एका आठवड्यात संपवायचं म्हणून आपण ह्याला 7ने भागायचं, उत्तर येतं 45.
तर तुम्हाला फक्त हे 45 मिनटं हे पुस्तक वाचायचं आहे. कुठलंही पुस्तक, मग ते 200 पानं 300 पानं असू दे. आणि अजून जर तुम्हाला कठीण वाटत असेल हे समीकरण करणं, तर जेवढी पुस्तकं, जेवढी पानं असतील त्या पुस्तकाची, समजा 200 पानं असेल तर 200ला फक्त 7ने भागा, जे उत्तर येईल तुमचं त्याला फक्त तुम्ही तेवढी पानं तुम्ही रोज वाचायची. आणि स्वतःसाठी त्या पुस्तकास तुमच्या ग्रोथसाठी ते पुस्तक वाचणं खूप महत्त्वाचं आहे, हा विचार करून करा. कारण प्रत्येकाच्या ग्रोथमध्ये वाचनाचा खूप मोठा सहभाग असतो. कारण मी हे तुम्हाला सांगतोय कारण मी मागच्या आठवड्यात 2 पुस्तकं संपवलेली आहेत. त्यानंतर पुस्तक वाचताना त्या पुस्तकामध्ये मार्किंग्स करून ठेवा, म्हणजे तिथे हायलाईट करून ठेवा की तिथे पॉइंटर्स लावून ठेवा, म्हणजे मला ज्या नंतर गरज लागेल, भले ते पुस्तक संपवून मला 2 आठवडे झाले असेल, पण कुठेतरी मला त्याचा रेफरन्स हवा असेल, मी पुन्हा तेच पुस्तक घेईन, ते कुठे मार्किंग केलेलं आहे ते ओपन करेन आणि ते ओपन करून माझा रेफरन्स शोधेन आणि माझं काम होईल. 2 मिनिटात माझं काम होतं. सो ह्या सगळ्या गोष्टी, हे सिक्रेट आज मी तुमच्याशी शेअर केलं आहे. सो अशा प्रकारे तुम्ही जर वाचनाला घेतला, तुम्ही आठवड्याला एक पुस्तक म्हणजे 52 आठवडा म्हणजे वर्षाला तुम्ही 52 पुस्तकं संपवू शकता. तुमचा स्पीड जर अजून चांगला असेल तर तुम्ही अजून पुस्तक वाचू शकता. पण हे सरासरी जर तुम्ही एका आठवड्याचं टार्गेट ठेवलं तर तुम्ही हे एका आठवड्यात पूर्ण करू शकता. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आता तुम्हाला सिक्रेट मी शेअर केलेला आहे की एका आठवड्याला आपण एक पुस्तक कसं वाचू शकतो. सो तुम्ही आता या आठवड्यात कुठलं पुस्तक वाचणार आहात? आज संडे आहे, आज रविवार आहे, पुढच्या रविवारपर्यंत तुम्ही कुठलं पुस्तक वाचून संपवणार आहात? भले ते छोटं कवितांचं असू दे, कादंबरी असू दे, कथा असू दे किंवा वैचारिक असू दे, जे तुम्हाला आवडत असेल ते तुम्ही काय वाचणार आहात ते मला ह्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये शेअर करायला विसरू नका. मला ते तुमचे व्ह्यूज, तुमचे अनुभव, प्रतिक्रिया ऐकायला मला नक्की आवडेल. त्याच्यामुळे जे काय असेल माझी नक्की शेअर. जय जगदंब, जय दुर्गा.